नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काल जो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन होता. तर त्या दिवसासाठी मी महाराजांसाठी मस्त असं खिरीचा नैवेद्य बनवलेला आहे. तर मी ती खीर कशी केली मी त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार. तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, मस्त कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यात आपलं साजूक तूप जे आहे ते घातलेलं आहे. तुम्ही म्हशीचं वगैरे असेल ते घेतलं तरी चालेल. त्यानंतर तूप थोडं पगळलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेले काजू बदाम घ्यायचे आहे आणि तेही मस्त थोडेसे नॉर्मल लाल होतं परतून घ्यायचे आहे. ते असे परतून घेतले तुपात तर त्याचा फ्लेवर पण उतरतो त्याच्यामध्ये आणि ते एकदम क्रंची लागतं, मस्त लागतं खिरीमध्ये. त्याच्यामुळे सर्वात आधी ते परतून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे आहे, खिरीसाठी शेवया मिळतात तर त्या घ्यायच्या आहेत. आपल्या नॉर्मल शेवया असतात त्यांच्या अशा ह्या शेवया थोड्याशा बारीक असतात, तर मी त्या घेतलेल्या आहे आणि ह्या मँगो फ्लेवरच्या आहे म्हणून ह्या थोड्याशा पिवळसर दिसत आहे. तर तुमच्या जवळच्या कोणत्याही शॉपमध्ये किराणा वगैरे स्टोअर असेल तिथे नक्की मिळेल, तुम्ही नक्की घेऊ शकता. त्यानंतर त्या मस्त लालसर होतं त्याही आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायच्या आहे. खूप छान लागते ही खीर, तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि एकदम झटपट होते. एखाद्या खीर खावीशी वाटली तर तुम्ही ही खीर नक्की करू शकता, एकदम पटकन होते, जास्त काही लागत नाही हिला, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वात मेन म्हणजे माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव मी स्टार्टिंगला नाही सांगितलं आज, पण माझ्या चॅनलचं नाव आहे shreedarsh. तर नक्की रेसिपीचं चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर, जेणेकरून रेसिपी ज्या आहे छान छान तुमच्यापर्यंत येत जातील. त्यानंतर काय करायचं आहे, शेवया परतवल्या की त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे शेवया शिजण्यासाठी. स्टार्टिंगला थोडं घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत वरतून आणखी दूध घालून घ्यायचं आहे आणि मस्त त्या शेवया शिजू द्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शेवया ज्या आहे एकदम मऊसूत झालेल्या आहे आणि मस्त शिजून गेलेल्या आहे. आता मी याच्यामध्ये तुम्ही साखरही घालू शकता, मी गूळ घातलेला आहे पण तुम्ही साखर पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि गूळ मी अर्ध्या वाटीला थोडा कमी टाकलेला आहे, आमच्याकडे गोड कमी खाता म्हणून मी कमी टाकला, तुमच्याकडे गोड आवडत असेल तुम्ही जास्त घातला तरी चालेल, तुम्ही साखर पण घालू शकता. त्यानंतर सर्व मिक्स करायचं, गूळ पण पगळू द्यायचं आणि मस्त शेवया पण शिजू द्यायच्या. मस्त असं एक उकळी आणून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली खीर पण शिजलेली आहे. आता काय करायचं, शिजल्यानंतर त्याच्यावरतून मस्त एक चम्मच मस्त तूप टाकायचं आहे. मस्त त्याला तरी अशी मस्त तुपाचं जो वरचं हे आहे ते येईल, त्यासाठी मस्त वरून थोडं तूप घालायचं, मस्त थोडी नॉर्मल शिजू द्यायची. तर तुम्ही बघू शकता आपण नैवेद्याचं ताट पण तयार आहे. खीर, खिचडी भात, भाजी आणि पोळी हे मी महाराजांसाठी आजचा माझा नैवेद्य होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि वरतून मस्त केशरची काडी घातलेली आहे मी खिरीमध्ये, असलं तर टाका, नसले तर काही हरकत नाही. आणि मस्त ना महाराजांना मी नैवेद्य दाखवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त शेवयांची खीर एन्जॉय करा. नक्की करून बघा, खूप छान लागते ही खीर आणि एकदम झटपट होते, जास्त काही लागत नाही खीर, तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.